रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुमच्या दीर्घायुष्याचे रहस्य तुमच्या वाढदिवसातच लपलेले आहे. आपल्याला अनेकदा आपले वय जाणून घ्यायचे असते, म्हणजेच आपण किती वर्ष जगू. कधीकधी लोक घाबरतात आणि थोडासा आजार झाला की ते विचार करू लागतात की त्यांचा अंत जवळ आला आहे का, आणि ते ज्योतिषांना त्यांची कुंडली दाखवण्यासाठी धावतात. ज्योतिष आणि हस्तरेषा शास्त्राद्वारे अचूक वय कळू शकते, परंतु त्यासाठी सखोल अभ्यास आवश्यक आहे, कारण थोडीशी चूक देखील व्यक्तीला तणावात आणू शकते. वय जाणून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितलेले आहेत. त्यापैकी एक म्हणजे तुमच्या जन्माच्या तारखेवरून तुमचे वय शोधणे. मानसागरी आणि ज्योतिषाच्या अनेक प्राचीन जातक ग्रंथांमध्ये दिवसानुसार वय मोजण्याच्या पद्धतीचे वर्णन आहे. या पद्धतीला रयुगणन म्हणतात. त्यानुसार एखाद्या व्यक्तीचे वय तो ज्या दिवशी जन्माला येतो आणि त्याच्या आयुष्यातील कोणत्या वर्षात त्याला मृत्यूसारख्या दुःखांना तोंड द्यावे लागेल या आधारे शोधले जाते. तर चला तुमच्या दीर्घायुष्याचे रहस्य जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा. नंबर एक, सोमवारी जन्मलेले लोक नेहमीच समाजात चर्चेचा विषय राहतात, परंतु त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसते. त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. असे असूनही हे लोक आनंदी आणि खूप सौम्यभाषी असतात. चंद्राशी संबंधित असल्याने त्यांचे मन चंचल असते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात. शांत राहिल्यानंतरही त्यांचे मन चंचल राहते आणि ते त्यांचे विचार बदलत राहतात. त्यांना आणखीन एक सवय आहे ज्यामुळे ते कधीकधी त्यांना नुकसान देखील सहन करावे लागते. ते पूर्ण समर्पणाने एखादे काम सुरू करतात, परंतु एक काम पूर्ण केल्यानंतर जर दुसरे काम समोर आले तर ते पहिले काम सोडून दुसऱ्यावर काम करू लागतात. यामुळे त्यांनाही नुकसान सहन करावे लागते. या दिवशी जन्मलेल्या महिला परोपकारी आणि धार्मिक स्वभावाच्या असतात. त्या भावनिक, संवेदनशील आणि कल्पनाशील असतात. सोमवारी जन्मलेल्या लोकांना पाण्याचे आजार होऊ शकतात. कफ जास्त प्रमाणात असतो, म्हणून थंड आणि थंड गोष्टी वापरणे टाळावे. या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती खूप तीक्ष्ण असते, परंतु त्यांच्यात संयमाचा खूप अभाव आहे. सोमवारी जन्मलेल्या लोकांचे वय चौऱ्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासूनचा अकरावा महिना, सोळावा आणि सत्ताविसावे वर्ष धोकादायक असते, म्हणजे या काळात त्यांना गंभीर त्रास सहन करावा लागतो. नंबर दोन, मंगळवारी जन्मलेले लोक रागीट, शिस्तप्रिय, धाडसी स्वभावाचे, ऊर्जेने परिपूर्ण आणि नवीन कल्पनांचे समर्थक असतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळ ग्रहाचा विशेष प्रभाव असतो, म्हणून या दिवशी जन्मलेला व्यक्ती सर्व प्रकारच्या वाईटांपासून मुक्त राहतो. ते नेहमीच अडचणींवर मात करून प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात.
मंगळवारी जन्मलेल्या लोकांना स्वयंपाकाची आवड असते. त्यांना नेहमीच आनंद आणि समृद्धी लागते. असे लोक खोटे बोलणे सहन करू शकत नाहीत. असे लोक सत्याला पूर्ण समर्पण करतात आणि छोट्या छोट्या वाईट गोष्टींवर प्रतिक्रिया देतात. मंगळवारी जन्मलेल्या लोकांचे सर्वात चांगली गोष्ट म्हणजे त्यांच्यात निर्णय घेण्याची क्षमता खूप चांगली असते. हे लोक मोठ्या समस्या लवकर सोडवतात. अशा लोकांचे व्यक्तिमत्व खूप आकर्षक आणि न्यायी असते. मंगळवारी जन्मलेल्या लोकांना तांत्रिक नोकऱ्यांमध्ये आणि शारीरिक ऊर्जा आवश्यक असलेल्या नोकऱ्यांमध्ये अधिक यश मिळते. या दिवशी जन्मलेले लोक शारीरिक दृष्टीने रोगी असतात. ते त्यांच्या आरोग्याबद्दल देखील खूप जागरूक असतात, ज्यामुळे त्यांना आरोग्याशी संबंधित समस्यांना क्वचितच तोंड द्यावे लागते. तथापि त्यांना काही प्रकारचे संसर्ग होण्याची शक्यता असते. मंगळवारी जन्मलेल्या लोकांसाठी शुभ रंग लाल आणि तपकिरी असतो. मंगळवारी जन्मलेल्या लोकांसाठी शुभ अंक तीन, सहा, नऊ हे आहेत. वैवाहिक जीवन वेळोवेळी विरोधाभासी परिस्थिती उद्भवतात. जास्त रागामुळे ते त्यांच्या आजूबाजूच्या लोकांशी चांगले जुळवून घेत नाहीत. मंगळवारी जन्मलेले लोक लोकांचे वय चौऱ्याहत्तर वर्षे असते, परंतु जन्मापासून दुसऱ्या आणि बावीसाव्या वर्षी धोका असतो, म्हणजेच या वर्षात मोठा अपघात होण्याची शक्यता असते. नंबर तीन, बुधवारी जन्मलेले लोक बहुप्रतिभावान आणि तीक्ष्ण बुद्धीचे असतात. तसेच ते त्यांच्या वक्तृत्वाने इतरांना प्रभावित करतात. ते इतरांचे तोंड बंद करतात. बुध ग्रहाचा त्यांच्यावर विशेष प्रभाव असतो. लोकांचे ते खूप प्रिय व्यक्ती बनतात आणि विशेषतः त्यांच्या पालकांवर आणि भावंडांवर ते खूप प्रेम करतात. त्यांच्या मजबूत नशिबामुळे हे लोक सर्व प्रकारच्या समस्यांमधून लवकरच बाहेर पडतात आणि पैसे कमवण्यात यशस्वी होतात. जर आपण बुधवारी जन्मलेल्या लोकांच्या करिअरबद्दल बोलायचं झालं तर त्यांना त्यांच्या तार्किक आणि विश्लेषणात्मक बुद्धिमत्तेचा खूप फायदा होतो. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांची बुद्धिमत्ता देखील शिक्षण होते आणि ते सौम्यभासी असतात. त्यांच्या करिअरमध्ये त्यांच्या परिस्थितीत जिथे गणनात्मक दृष्टिकोनाची किंवा भाषणाच्या प्रभावाची आवश्यकता असते, अशा करिअरमध्ये या लोकांना पत्रकारिता, टेलिफोन इत्यादी संबंधित भाषांतर करिअर करू शकतात.
खूप फायदा होतो. हे लोक वित्त तसेच भाषांमध्ये.
त्यांचे प्रेम जीवन उत्तम म्हणता येणार नाही, परंतु ते नेहमीपेक्षा चांगले आहे. बोलण्यावर बुधग्रहाच्या प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या प्रियकराला कसे पटवायचे हे चांगले माहीत आहे. तुम्ही तुमच्या प्रियकराला आनंदी ठेवण्यासाठी कुठेतरी बाहेर घेऊन जाता. तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यकता असते.
कारण योग्य वातावरण न मिळाल्याने बुधवारी जन्मलेले लोक नैराश्याचे बळी देखील असू शकतात. या लोकांना त्वचेचे विकार, पचनाच्या समस्या इत्यादी होऊ शकतात. त्यांचा शुभ रंग हिरवा आहे आणि शुभ क्रमांक चार आहे. बुधवारी जन्मलेले लोक पासष्ट वर्षापर्यंत जगू शकतात. या लोकांना आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षी मृत्यू सहन करावे लागते, म्हणजेच त्यांना मृत्यूसारखे दुःख सहन करावे लागते. बुधवारी जन्मलेल्या लोकांनी माता दुर्गा आणि भोलेनाथ यांच्यासोबतच अडथळे दूर करणाऱ्या भगवान श्री गणेशाची पूजा करावी. यामुळे धन आणि मालमत्तेत खूप फायदा होतो. येणाऱ्या त्रासांवर मात करण्यासाठी भगवान शिवांना उसाच्या रसाने अभिषेक करणे शुभ आहे. यासोबतच बुधवारी गरजूंना रंगीत वस्तू दान देखील करू शकता, ते देखील फायदेशीर आहे. नंबर चार, गुरुवार. या दिवशी जन्मलेले लोक महत्त्वाकांक्षी आणि गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण काळाचा सामना मोठ्या शहाणपणाने करतात. त्यांच्या बोलण्यासमोर आणि तर्कासमोर कोणीही टिकू शकत नाही. ते त्यांचे विचार आणि भावना इतरांसमोर खूप चांगल्या प्रकारे मांडतात. हेच कारण आहे की लोक त्यांच्यापासून प्रभावित होतात. ते चांगल्या संख्येने लोकांशी मैत्री देखील करतात, म्हणून त्यांना त्यांच्या मित्रांकडून नेहमीच आनंद मिळतो. गुरुवारी जन्मलेल्या लोकांच्या शिक्षणाबद्दल बोलायचे झाले तर त्यांची आवड अभ्यासात असते. या दिवशी जन्मलेले लोक धार्मिक असतात आणि म्हणूनच त्यांच्या चुकीच्या मार्गाने जाण्याची शक्यता खूप कमी असते. हे लोक त्यांच्या टीम सदस्यांशी चांगले वागतात आणि त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात गुंतलेले राहतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असते, कारण ते कमी खर्च करणारे असतात, म्हणून त्यांच्याकडे पैसे राहतात. या लोकांना पैसे वाचवण्याची खूप आवड असते. त्यांची आर्थिक स्थिती इतर लोकांपेक्षा चांगली असते. गुरुवारी जन्मलेले लोक सामान्यतः निरोगी असतात, परंतु काही आजार त्यांच्यासाठी समस्या निर्माण करू शकतात. अशा लोकांना मधुमेह, खोकला, पचन संस्थेशी संबंधित समस्या, फुफ्फुसाशी संबंधित आजार असू शकतात. हे लोक बुद्धिमान आणि ज्ञानी आहेत, म्हणून त्यांच्या करिअरची प्रगती केवळ अभ्यास आणि ज्ञानाशी संबंधित क्षेत्रातच असते. समस्या हे लोक धार्मिक, शिक्षण, वकील, शिक्षणाशी संबंधित व्यवसाय इत्यादी म्हणून काम करतात. शेअर बाजारात सामील होऊन ते त्यांचे करिअर देखील पुढे नेऊ शकतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वैवाहिक जीवन आनंदी असते, परंतु त्यांना त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता असते. ते खूप विश्वासार्ह असतात. प्रेम संबंधांमध्ये त्यांनी निष्ठावान असतात. गुरुवारी जन्मलेल्या महिलांबद्दल बोलायचे झाले तर त्या थोड्या भावनिक असतात. गुरुवारी जन्मलेले लोक उंच, गोऱ्या रंगाचे आणि आकर्षक असतात.
त्यांना त्यांच्या पाचव्या, चौदाव्या, अठराव्या आणि एकतीसाव्या वर्षी समस्या येऊ शकतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वय पंच्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासून सातवा महिना आणि तेरावे आणि सोळावे वर्ष त्रासदायक असते. जर हा काळ संपला तर त्या व्यक्ती पूर्ण आयुष्य जगते. नंबर पाच, शुक्रवारी जन्मलेला माणूस मृदुभाषी आणि साधा असतो. त्याला वादविवाद करणाऱ्यांचा तिरस्कार असतो. असे लोक मनोरंजनाच्या साधनावर खूप खर्च करतात, ज्यामुळे त्यांचे आर्थिक संतुलन बिघडते. या लोकांना विलासतीपूर्ण जीवन आवडते. ते कलेच्या क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एकाच ठिकाणी राहू शकत नाही. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांचे मन खूप चंचल असते. तथापि ते खऱ्या प्रेमाच्या शोधात असतात आणि जर त्यांच्याकडे ते असेल आणि जर त्यांना ते मिळाले तर ते नात्यात खूप प्रामाणिक असतात. त्यांचे वैवाहिक जीवन देखील यशस्वी असते. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असते. ते खूप मेहनती असतात, त्यामुळे ते आयुष्यात यशस्वी होतात. त्यांच्याकडे पैसे असतात पण बचतीवर लक्ष केंद्रित करत नाहीत. ते पैसे कमवण्याचे नवीन मार्ग शोधत राहतात. शुक्रवारी जन्मलेले लोक कलाप्रेमी असतात. त्यांना प्रवास आणि मनोरंजन आवडते. त्यांचे करिअर देखील या क्षेत्रात घडते. त्यांच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर संगीत ते चित्रपट आणि फॅशन उद्योगांसाठी तसेच लेखन क्षेत्रात चांगले मानले जातात. आरोग्याच्या बाबतीत शुक्रवारी जन्मलेल्या लोकांना त्यांच्या आरोग्याबद्दल थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. त्यांना हंगामी आजारांचा त्रास सहज होतो. त्यांना अनेकदा सर्दी आणि खोकल्याचा त्रास होतो. वाढत्या वयानुसार त्यांना वयाशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागते, विशेषतः सांधेदुखी आणि पाठदुखी. ते खाण्यापिण्याची खूप आवड असल्याने ते मधुमेहाचे देखील सहज बळी पडू शकतात. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांना आरोग्याच्या अनेक समस्या असतात. त्यांच्यासाठी त्यांच्या वाढदिवसासोबत म्हणजेच शुक्रवार, बुधवार हा देखील एक शुभ दिवस आहे. त्यांचा शुभ क्रमांक सहा आहे. हे स्वभावाने मत्सरी असतात. त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी असल्याचे म्हणता येईल. शुक्रवार हा माता लक्ष्मीचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक खूप उत्साही, बुद्धिमान, सहनशील आणि भावनिक असतात. त्यांच्याकडे प्रत्येक परिस्थितीत अनुकूल बनवण्याची अद्भुत क्षमता असते. माता लक्ष्मीच्या कृपेमुळे त्यांना सामान्यतः जीवनातील सर्व भौतिक सुख मिळते. ते स्वभावाने दानशूर असतात आणि इतरांना मदत करण्यास नेहमीच तयार असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीताचे शौकीन असतात. ते प्रेमी असतात. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचे आयुष्यमान साधारणतः साठ वर्ष मानले जाते. त्यांना वीस आणि चोवीसाव्या वर्षी काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. त्यांच्यासाठी कोणतेही मृत्यूचे वर्ष नसते, म्हणून ते साठ वर्षाचे पूर्ण वय गाठू शकतात.
नंबर सहा, शनिवारी जन्मलेल्या लोकांना त्यांच्या आरोग्याबद्दल सावधगिरी बाळगण्याची आवश्यकता आहे. त्यांना अनेक प्रकारच्या आरोग्याशी संबंधित समस्या असू शकतात. त्यांना नसा आणि हाडांशी संबंधित आजार होऊ शकतात आणि त्यांना तीव्र वेदना होऊ शकतात. शारीरिक कमजोरी, डोळ्यांच्या समस्या, कंबर किंवा पाठदुखी असू शकते. शनिवारी जन्मलेले लोक मेहनती असतात, पण कोणत्याही वातावरणाशी लवकर जुळवून घेऊ शकत नाही. त्यांना गटात काम करायला आवडत नाही. ते थोडे हळू असतात आणि त्यांचे काम खूप हळू करतात. म्हणूनच कधीकधी ते सहजपणे लोकांच्या रागाचे बळी ठरतात. शनिवारी जन्मलेले लोक नेहमीच इतरांना मदत करण्यास तयार असतात. ते दान करण्यातही मागे नसतात. त्यांच्या आयुष्याच्या सुरुवातीच्या काळात त्यांना निश्चितच काही समस्यांना तोंड द्यावे लागते, पण म्हातारपणी त्यांचे आयुष्य खूप आनंदी असते. शनिवारी जन्मलेल्या लोकांचे कमाल वय एकशे एक वर्ष मानले जाते. त्यांना त्यांच्या आयुष्यातील वीस, पंचवीस आणि पंचेचाळीस वर्ष वयाच्या काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. जन्मापासूनचा पहिला महिना आणि तेरावे वर्ष त्यांच्यासाठी वेदनादायक असते, म्हणजेच ते मृत्यूकडे घेऊन जातात. शनिवारी जन्मलेल्या लोकांनी संकटमोचन हनुमानजींची पूजा करावी. शनिवारी शिवमंदिरात जाऊन दूध आणि दह्याने भगवान शिवाचा जलाभिषेक करावा. नंबर सात, रविवार सूर्यदेवाशी संबंधित आहे. सूर्य हा सिंह राशीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे सिंह आणि सिंहाला स्वातंत्र्य आवडते, म्हणून रविवारी जन्मलेल्या लोकांना कोणाच्याही हाताखाली काम करायला आवडत नाही. त्यांना धर्म आणि कर्मकांडातही रस असतो. जर या लोकांना नेतृत्वाचे काम सोपवले गेले तर ते कोणत्याही क्षेत्रात चांगले निकाल देतात. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे. या दिवशी जन्मलेले लोक तेजस्वी, भाग्यवान आणि दीर्घायुष्य असतात. ते कमी बोलतात, पण काळजीपूर्वक विचार केल्यानंतर बोलतात आणि त्यांच्या शब्दांचा वेगळा प्रभाव पडतो. त्यांना साहित्य, शिक्षण आणि कला क्षेत्रात यश मिळते. ते सहज साध्य होते. मित्रांनो, ही सर्व माहिती मानसागरी आणि ज्योतिषाच्या अनेक प्राचीन ग्रंथानुसार तसेच रयुगणन पद्धतीनुसार सांगण्यात आलेली आहे. आम्ही याचा कोणताही दावा करू शकत नाही. आमचा उद्देश तुमच्यापर्यंत फक्त चांगला संदेश पोहोचवणे हाच आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रेरणा द्या. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.